बोगस दिव्यांग प्रमाणपत्र वापरणाऱ्यांचे धाबे दणाणले. जालन्यात 70 प्रमाणपत्रांची तपासणी, 8 जण रडारवर. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र वापरून प्रवास करणाऱ्यांवर होणार कारवाई. आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना बस स्थानक प्रमुखांनी घेतला आक्रमक पवित्रा. जालना जिल्ह्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे मिळवून शासनाच्या सवलतींचा गैरफायदा घेणाऱ्यांविरुद्ध प्रशासनानं आता कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. नुकत्याच करण्यात आलेल्या एका विशेष मोहिमेत 70 दिव्यांग प्रमाणपत्रांची कसून तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये संशयास्पद आढळलेली 7 ते 8 प्रमाणपत्र प्रशासनानं ताब्यात घेतली आहेत. या प्रकरणी आता संबंधितांवर कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामुळे जर कोणी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून प्रवास करताना आढळलं तर त्यांच्यावर केवळ दंड करून न थांबता थेट फौजदारी गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा बस स्थानक प्रमुखांनी दिलाय.